ते टाळलंच पाहिजे, नाही केलं तरी चालेल.
काय म्हणायला येईल तो करल तो खर्च वायाच की.
परत चौघात मिळून केलं त्याच्यामुळे खर्च म्हणजे जरा असा कमी थोडा आला.
त्यांची परिस्थिती असून चांगलं करतात, गरीब असलं तर त्या परिस्थिती करतात.
आणि त्या टायमाला बुंदी कळी असलं काय नव्हतं, आम्ही लापशीचं साधं जेवण केलं तर लापशी भात.
पण कर्ज नाही घेतलं पाहिजे.
आदल्या दिवशी वरात, नंतर ना दुसऱ्या दिवशी वरात, डीजेसाठी त्यासाठी खर्च जास्त होतो.
साडे तीस की बत्तीस हजार रुपये होते किंवा त्यापेक्षाही कमीच होते.
पण हे लोन करून करणं किंवा भविष्याचा विचार न करता डायरेक्ट खर्च करणं.
नाही, सोनं ते सासरीनं आम्हाला थोडं एक बदाम दिलता, एक अंगठी घातली आणि लग्न करून त्यांनी दिलं.
नमस्कार मंडळी, आपण पाहतोय महागाई खूप जास्त वाढली आणि महागाईमध्ये देखील लग्नावरती आपण जो खर्च करतो या खर्चाकडे बघण्याचा दृष्टिकोन बारामतीकरांचा कसा आहे हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी तुषार. आज आपण आहोत बारामतीमध्ये आणि आज महामनी सोशलच्या आमदनी अठन्नी खर्चा रुपया या स्पेशल सेगमेंटमध्ये मी तुमचं स्वागत करतो. चला बारामतीकरांची मतं जाणून घेऊया. लग्नाला किती वर्ष झाले आणि त्यासाठी खर्च किती झाला साधारणपणे?
लग्न झालं तीन वर्ष झालं लग्नाला.
माझ्या लग्नाला खर्च झालता ऐंशी हजार रुपये.
तरी साधारण एक दहा एक हजार रुपये झालं.
दागिने सोडले ते एक पाच सहा हजार रुपये.
पाच सहा हजार मध्ये लग्न?
हो.
लग्नाला पंचवीसावं वर्ष चालू झाले आता.
तरी तीस लाख रुपये.
आणि खर्च एक चौदा ते पंधरा लाखाच्या आसपास झाला होता.
तीन साडेतीन लाख रुपये खर्च झाला.
ऐंशी काय ऐंशी हजार खर्च आला असेल.
बर.
बस तेवढाच.
ते त्यांच्याकडे लग्न होतं.
बर.
खर्चाचा विषय आपल्याकडे नव्हता.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
लग्नासाठी पैसे कसे मॅनेज केले? म्हणजे लोन काढलं, मदत घेतली की सेव्हिंग वगैरे?
सेव्हिंग सेव्हिंग
थोडेफार सेव्हिंगच होते आणि काही मित्रांकडून अशी मदत घेऊनच केलं होतं.
त्यातनं आपण अचानक ठरल्यामुळे थोडंफार काही कमी पडले ॲडजस्टमेंट मित्राकडून घेऊन थोडंफार केलं ते ॲडजस्टमेंट.
नाही नाही, आपलं सेव्हिंगच होतं.
चांगली सेव्हिंग केली तुम्ही.
आम्ही सुनील पोटेचे वडील हरिभाऊ तुळजाराम पोटे त्यांच्याकडे आम्ही पैसे घेतले होते पंचवीस तीस हजार रुपये उसने.
बर.
दागिन्यांची अरेंजमेंट सगळे सासूबाईंनीच केली होती.
बर.
आणि लग्नाचा खर्च मिस्टरने केला सगळा.
तुम्हाला काय वाटतं, कर्ज घेऊन लग्न केलं पाहिजे का? म्हणजे की ते टाळलं पाहिजे तसं?
नाही, योग्य तर नाहीच.
हा.
कसं आहे, लोन काढून पण सेव्हिंगचं सुद्धा पैसे आपण व्यवस्थित ठिकाणी लावले पाहिजे.
कर्ज काढून लग्न लग्न केलं पाहिजे का?
नाही केलं पाहिजे.
आता एखाद्याची इच्छा असती कर्ज काढून करायची म्हणजे तर मुलींच्या हौसेबद्दल बी काय सांगता येत नाही. ज्याला हौस आहे ती करू बी शकतं, काढू पण शकतं भरपूर लग्न.
तुम्हाला काय वाटतं?
ते टाळलंच पाहिजे, नाही केलं तरी चालेल, पण कर्ज नाही घेतलं पाहिजे.
चुकीचं आहे ते. ऋण काढून कधी सण साजरे करू नयेत आणि नॉर्मली साध्या पद्धतीनेच लग्न करावेत, शो ऑफ नस नसावंच.
कर्ज काढलं आणि लग्न केलं तर त्या लग्नाच्या खर्चाच्या तिप्पट व्याजच जातं त्याचं.
त्याच्यामुळे त्या पार्टीला परवडत नाही, मग राहिलेली जमीन विकावं लागते.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर लग्नामध्ये सगळ्यात जास्त खर्च कोणत्या गोष्टीसाठी होतो? हॉ- हॉल, जेवण, कपडे, दागिने?
सोन्यात बी आता खर्च वाढलेला आहे. तुमचं ह्याचं भाडं, ला- तुमच्या कार्यालयाचं भाडं बी वाढलंय, सगळ्यालाच खर्च आहे आता.
हॉलमध्येच होतं.
जो दिखावा असतो त्यासाठी सगळ्याच ख- खर्च होतो.
पण तोच खर्च जर भविष्यासाठी वापरला, बिझनेससाठी, कशासाठी, इतर गोष्टीसाठी, त्याचा फायदा भरपूर होतो.
दागिने, दागिन्यांना जास्त खर्च होतो. बाकीचे काय अ, ते जेवण वगैरे तर करायच लागते.
अं, म्हणजे हॉल, दागिने, घोडा, म्हणजे वाजंत्रे, डी जे, आदल्या दिवशी वरात, नंतर ना दुसऱ्या दिवशी वरात, डी जेसाठी त्यासाठी खर्च जास्त होतो.
लग्नासाठी काय बजेट केलं होतं का बाबा, एवढ्या एवढ्या बजेटमध्ये बसूयात लग्न आपण?
नाही, बजेट नव्हता हो, गरीबाली परिस्थिती नाजूक होती हो.
बजेट एक दहा बारा लाखापर्यंत होतं, पण एक दोन तीन लाख रुपये त्यात वाढूनच गेले.
असं नव्हतं बजेट केलं, म्हणजे आपण अं, सांगितल्यापेक्षा आपलं दोन अडीच लाखापर्यंत खर्च होईल असं वाटलं होतं.
घर पाहावे बांधून, विहीर पाहावी पाडून, या गोष्टी केल्यावरच माणसाला कळतं की बजेटमध्ये बसतं का बाहेर जातं. शंभर टक्के बाहेरच गेलं.
असं वाटलं होतं, पण अं, लग्नाला जास्त म्हणजे चार पाच लाख रुपये खर्च झालेला आहे आपल्या लग्नाला.
हा बजेट आपल्याला म्हणजे असं वाटलं होतं की लय खर्च बी करण्यात अर्थ नाही, खर्च करण्याकरता तारामुद्रा माणसं लागतात.
आत्ता एवढी जास्त महागाई वाढली, तुम्हाला काय वाटतं, एवढ्या महागाईमध्ये एवढा खर्च केला पाहिजे की काय केलं पाहिजे?
प्लॅनिंगच केलं पाहिजे आणि खर्च जेवढा कमी करता येईल ह्या गोष्टींसाठी, डेड इन्व्हेस्टमेंटसाठी तेवढा कमी करता आला पाहिजे.
आता मी तर सगळ्याला म्हणजे अं, सांगू इच्छितो की बाबा सगळ्यांनी असं एवढा खर्चात पडूच नाही.
आता खर्च करून काय उपयोग नाही, तुम्ही कशाला बी वायपट खर्च करताल ते त्याचा उपयोग नाही.
मला डेस्टिनेशन वेडिंग बद्दल काय माहिती आहे?
नाही.
चुकीचं आहे सर, ते शंभर टक्के चुकीचं आहे, नाहीच केलं पाहिजे ते.
कसले?
डेस्टिनेशन.
ते आहे मला कळणार का?
नाही माहिती.
लोक आहेत शौकीन, त्यांचे बाबा निग्लिजिबल पैसे लागतात ते त्यांना, ते लग्नासाठी ते करू शकतात ते.
लग्नातला हा जो खर्च एवढा जास्त होतो, हा जर आपण अं, म्हणजे कमी केला तर बाकीचा खर्च आपण कुठं अं, हे केला पाहिजे किंवा गुंतवणूक केली पाहिजे आपण प्रवासासाठी किंवा घरासाठी किंवा आणखी काय करू शकतो आपण?
हा बिझनेससाठी, म्हणजे आपल्या जे काय गोष्टी आपण प्लॅनिंग केलं त्यासाठी लावलं पाहिजे.
तो पैसा मुलीच्या खात्यावर टाकला पाहिजे.
खर्च टाळला तर अ, एकतर अ, दागिन्यांमध्ये गुंतवणूक करावी, म्हणजे स्वतःसाठीच.
एखादं घर बांधावं किंवा एखादी विहीर खांदावी किंवा एखादी दोन एकर चार एकर घ्यावी.
तर परपंचाला लावला पाहिजे, मुलांच्या शिक्षणाला ह्याला लावला पाहिजे.
realestate ला लावला पाहिजे.
बरोबर आहे.
की जे प्रॉपर्टीमध्ये तुम्ही जेवढं गुंतवणूक कराल ते निश्चितच वाढणार आहे.
तुमचं लग्न झालं, लग्नामध्ये खर्च झाला, त्यानंतर काय आर्थिक अडचणी आल्या का मग?
हा येतात ना. मग अ, कसं असतं, लग्न झालं मग शेवटी आता लग्न झाल्यावर आपलं हे करतो आपण नाही का, प्लॅनिंग करतो बिझनेसच्या ह्याच्या पुढं पैसे वाढवायच्या, तर मग तिथे येतात ना अडचणी.
आपल्या ह्याच्यावर आपण घरातले कसं हँडल करतोय, आपण आपल्या पत्नीसोबत कसं राहतोय किंवा समाजामध्ये कसं राहतोय, आपलं दिवसाचं किंवा नियोजन कसं करतोय, त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतात.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
लाईफमध्ये कधीही कोणतेही संकट येऊ शकतात ते, त्यामुळे सेव्हिंग असणं महत्त्वाचं आहे.
तर financial सध्या तर नाही अजून, ह्या ह्या स्टेजला तर नाही अजून.
तुम्हाला काय वाटतं, लग्नामधला सगळ्यात वायफळ खर्च कोणता आहे तुम्ही बघितलेला?
काय म्हणायला येईल तो करल तो खर्च वायाच की, त्याचा काय पुन्हा फायदा आहे का? नाही.
आपण दाखवायसाठी मोठे मोठे सेटअप असतात किंवा डी जे हे सगळ्या गोष्टी, ते वायफळच खर्च आहे.
घोडा लावणे, डीजे लावणे, वरात काढणे किंवा पुढं हलगी पथक लावणे, वेस्ट खर्च आहे ना.
नाही.
सत्कार करतात लग्नात आणि त्यानंतर ते काही रिटर्न गिफ्ट साडी वगैरे देतात, तो वायफळ खर्च पूर्ण.
दिखावा केलेला असतो, जे पाहुण्यांसाठी वेगवेगळ्या गिफ्ट असतात, ते सगळं बँड बँड बाजा वाज वाजंत्री सगळे.
वायफळ खर्च म्हणजे आता जेवण खाऊन ते इथं पाहुणे रावळा घालावंच लागतात बाय, कारण बाहेरगावावरून आलेले असतात पाहुणे रावळे. वायफळ खर्च ह्यातला काहीच नाही.
तुम्हाला काय वाटतं, लग्नात खर्च केल्यामुळं आनंद जास्त होतो का फक्त सोशल मीडियाला पोस्ट जास्त होतात?
तर काय ते किती जरी खर्च केला ना तर माणसाला कमीच आहे खरं सांगायचं. मग माणसाला वाटतं की याला आपलं लग्न सगळ्यात मोठं जावं आणि सगळ्यात मोठा खर्च करावा, पण तेवढं ही नाही.
तेव्हा आनंद जास्त होतो, पण पाच वर्षानंतर दुःख कळतं.
तेच दाखवायसाठी केले म्हणलं रील्सच जास्त जातात.
बऱ्याच गोष्टी आहेत नंतर काय त्यात जोपर्यंत आपलं आपल्याला तर नवरदेवाला म्हणा किंवा घरातल्या माणसाला चांगलं वाटतं.
जस्ट इमॅजिन की परत एकदा लग्न करायचं हां, मग त्यावेळेस तुम्ही कोणता खर्च कराल आणि कोणता खर्च टाळाल?
की लग्न आता करायचं म्हणलं डबल लग्न करायचं तरी हार घालून लग्न करतात आमच्या.
काय आता आपलं कमीत कमी खर्चात म्हणलं तर आपलं कोर्ट मॅरेज म्हणा, एखाद्या मंदिरात जाऊन तिथलं तिथं सर्टिफिकेट मिळतं लग्नाचं, हे बी आपल्याला सोपं जातं, जेणेकरून त्या मंदिराचं पाच हजार रुपयाची पावती व त्यातनं अन्नदान त्या लोकांना होऊ शकतं.
डायरेक्ट त्यांना म्हणजे मुलीच्यांना सांगेन तुमच्या दोन गाड्या घ्या, आमच्या दोन गाड्या घेऊन डायरेक्ट आळंदीला जाऊन हार गजरा घालून निवांत. ओके. हां,
रजिस्टर मॅरेज.
रजिस्टर मॅरेज म्हणजे वीस लाख डायरेक्ट.
हो, सेव्हिंग सेव्हिंग आता कळतंय ते.
आणि बाकीचे लय सोंग आणले तर त्याच्यात बी पैसे लय जातात. तर बाकीचे सोंग आणण्यापेक्षा आपलं साध्या पद्धतीने लग्न करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
कोर्ट मॅरेज करणार.
ओके, म्हणजे
हो, खर्च खर्च एकदम देव मंदिरात म्हटलं तरी होईल.
तर आजची जी पिढी आहे ज्यांना उद्या जाऊन लग्न करायचं आहे, अशा लोकांसाठी लग्नाच्या खर्चाबद्दल तुम्ही काय सल्ला द्याल?
आपल्या आईबापाने काय केलंय, आपले आईबाप किती कष्ट करत होते आणि आपण किती कष्ट करतोय, आईबापाने आपले कष्ट करून किती कमावलंय आणि आपण किती कमावतोय, ह्याचा खर्चाचा अंदाज बघूनच पुढच्या नवीन पिढीने करावे.
आजच्या लग्नात कसं आहे, आपले पैशाची पुढची परिस्थिती बघून कुठलाही खर्च असावा. आपल्याकडे इतक्या पैसे असेल तर तुम्ही तो करू शकता का, त्याला बा हे नाही आहे, ज्याच्या त्याचा मनाचा प्रश्न आहे.
चांगलं करायचं असेल तर बिनधास्त करा, पण नंतर पश्चाताप आहेच त्याचा खर्च झालेलाचा.
प्रत्येकाचं एक अ, हे असतं की आईवडिलांची इच्छा असते, घरातल्यांची इच्छा असते, प्रत्येकाच्या ह्यानी नियोजन करूनच करावं.
चार दोन माणसं हे काढले, चार दोन ते काढले, दोन कुटुंबाची लोक आणि नवरा नवरी ह्यातच लग्न करावं हरगज घालून. लई थाटामाटात लग्न करणं आता पिढीला झेपत नाही.
हा हेच हाच संदेश, दुसरा काय तर खर्च वाचवा आणि त्याचा वापर चांगल्या गोष्टींसाठी करा.
त्याचा इन्कम सोर्स, बाकीच्या गोष्टी, सगळ्या गोष्टीचं नियोजन केलंच पाहिजे. पुढं जाऊन नको की आपण एवढा खर्च केला.
दोघांकडनं पहिलं ते मॅनेजमेंट करावे त्यांनी, खर्चाचं नियोजन कसं काय ते, आणि मोजक्याच लोकांमध्येच पार पाडावं.
मंडळी, बारामतीकरांचं असं म्हणणं आहे की लग्न लग्नामधला अनावश्यक खर्च टाळून लग्न हे साध्या पद्धतीने आणि आपापल्या ऐपतीप्रमाणे केलं पाहिजे. पण यावरती तुमचं म्हणणं काय आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर इंटरेस्टिंग वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपला यूट्यूब चॅनल महामनी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.